जय शिवराय मित्रांनो, आताचा हा जो काही लाईव्ह आहे तो 26 तारखेची पूर्वकल्पना देणारा ठरणार आहे. यामध्ये आपण मेंढपाळ, दूध उत्पादक शेतकरी, सोयाबीन सोंगणी करत असलेला शेतकरी अशा अनेक मुद्द्यावरती सविस्तर माहिती घेणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याची यामध्ये माहिती असणार आहे. फक्त घाई गडबड करू नका. हा लाईव्ह आपण आता 7:30 वाजता घेतोय 25 तारखेला, त्यामुळे या लाईव्हचे मुद्दे सगळे लक्षपूर्वक ऐका. सध्या पाऊस जो आहे, काल जसं व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ म्हणजे पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना तो ऍक्टिव्ह होणार आहे नांदेडसह. तर अशा प्रकारे तो आज 25 तारखेला ऍक्टिव्ह झालाय. पण आजच्या मध्यरात्रीपर्यंत वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, परत अकोला, अमरावतीचा अनेक भाग तो मध्यरात्रीपर्यंत घेणार आहे आणि सकाळच्या पहाटेपर्यंत मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तो सक्रिय होणार आहे सकाळीच पहाटेपर्यंत. तर या टायमिंगला काय होईल की आता सध्या काही अंबाजोगाई क्षेत्र असेल, दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळताना मॉडेलनुसार दिसत आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा अलर्ट राहणं गरजेचं आहे. ठीक आहे, 26 तारखेला पहाटच्या वेळेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, पण मराठवाडा आणि विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यासह ठिकठिकाणी पावसालाही सुरुवात होऊन जाईल. जी काही 2 दिवस खानदेश, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यातल्या काही बाकीच्या जिल्ह्यांना संधी मिळाली होती, नांदेड वगैरे आणि हिंगोली वगैरे भाग सोडता, त्या संधीचं सोनं बऱ्याच जणांनी केलं असेल. पण आता ही संधी 2 ते 3 दिवस नाहीये, तर कोणाला नाहीये आणि कसे अलर्ट आहेत 25 तारखेचा तर समजलंय तुम्हाला, पण 26 आणि 27, 28 तारखेला कसं परिस्थिती राहणार आहे पहिले ती समजून घ्या, नंतर मी तुमच्या कमेंट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सध्या जो काही पाऊस चालू आहे तो म्हणजे इकडे वर्धा वगैरे भागामध्ये सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी तो रात्री येणार आहे. ज्यांचं कोणाचं काही राहिले असेल त्यांनी झाकून वगैरे ठेवू शकता, ज्यांनी कोणी सोयाबीन काढले असतील आज सुद्धा दिवसाला जालना असेल वगैरे भागेमध्ये. तर आता एका प्रत्येक मुद्दा समजून घ्या की आज मध्यरात्रीपर्यंत जळगावच्या उत्तरेकडील पण पश्चिम साईडच्या भागांना पाऊस चालू असणार आहे. ठीक आहे, आपण जी काही सांगितली ती संधी ही हिंगोलीकरांना, नांदेडकरांना, यवतकरांना ती सांगितलेली नव्हती, त्यांच्या भागामध्ये तो पाऊस ऍक्टिव्ह होणार होता, तो झालाय. पण यांनीही चिंता करू नका, थोडीशी गुड न्यूज तुमच्यासाठी पण घेऊन आलेलो आहे, फक्त लक्ष देऊन ऐका. पाऊस बंद कधी होणार आहे या बाबतीत तुम्हाला मी सरळ सांगितलेलं आहे. पाऊस हा 3-3 4-4 दिवसाचे साथ देईल, पण दिवाळीपर्यंत त्याची रडगाणं ही चालूच असणार आहे. कारण की मॉडेलनुसार जर पाहिलं तर मध्ये काळामध्ये गॅप दिसत नाहीयेत आणि काहीतरी मोठं षडयंत्र आहे अशा खंडामध्ये की जे करून तो महाराष्ट्रातला पाऊस जाता जाईना, कारण की WD कडनं कुठलेही संकेत नाहीयेत, थंडीचं प्रमाण अजूनही कुठे दिसत नाहीये, हिमालयाकडेही पाहिजे तशी थंडी वाढलेली नाहीये. माझा आवाज खरंच कमी येतोय का मला एकदा मेसेज करून सांगा, विनाकारण बरेच जण माईक काढा लावतात.
तर बघा, उद्याचा 26 तारखेचा पाऊस सकाळच्या वेळेला पहाटच्या हेला म्हणजे सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड, लातूर, जालना परिसर, नांदेड पट्टा, हिंगोली, बुलढाणा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी सकाळी सकाळीच ऍक्टिव्ह होऊन जाईल. त्यानंतर अहिल्यादेवी नगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव पट्ट्यामध्ये तो आगमन करेल. नाशिकमध्ये मोजक्या ठिकाणी हलक्या सरी पडतील, पण लगेच तो पाऊस दुपारपर्यंत किंवा दुपारनंतर हा पुणे जिल्हा, सांगली, सोलापूर अशा दिवसभरामध्ये कोणत्याही टायमिंगला तो ऍक्टिव्ह होणार आहे. त्यामुळे मराठवाड्याकरांची आता उद्यापासून संधी संपते. त्यानंतर हा पाऊस सरळ सरळ जास्त करून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्याच मुळावर उठलेला आहे आणि तो उद्या सुद्धा त्याच टायमिंगला तो तिथे येणार आहे. मी सगळ्यांचा अंदाज घेणार आहे, फक्त थोडा घाई गडबड करू नका. त्यानंतर परिस्थिती जळगावकडे मध्यरात्रीला सक्रिय होऊन जाईल. त्यांना थोडीफार का होईना काही गावांना उद्याच्या दिवस संधी मिळेल, त्यामुळे ह्या संधीचं सोनं तुम्ही थोडंफार करू शकता. पण उद्या पण तुमच्या भागामध्ये अनेक ठिकाणी पाऊस आहे. व्याप्तीचा विषय जर असला तर तो 25% भागांना पाऊस होणार आहे, बाकीच्या 75% भागांना एखादा फटकार येऊन जाईल, उघडेल तो असं होईल, अशी कंडिशन आहे. त्यामध्ये पूर्वेकडील भागातील आणि उत्तरेकडील भागचा समावेश आहे. नाशिक क्षेत्रामध्ये उद्या पाऊस आहे, भाग व्याप्ती कमी आहे, संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांची व्याप्ती ही खूप चांगल्या पद्धतीने आहे, त्यामुळे काळजी करू नका. जास्त पाऊस आहे आणि विषय असा आहे की ही काळजी करू नका हा शब्द खानदेशकरांना सांगायचा होता, तो मराठवाड्याला सांगण्यात आलाय. तो मराठवाड्याला काळजीचाच विषय आहे. आणि उद्याचा विषय बघा, 26 तारखेचा हा विषय थोडा गंभीर पण आहे. आता हे पाऊस येणार आहे म्हणून ह्या पावसाच्या अगोदर प्रशासन काय करेल, धरण क्षेत्रातले आपत्कालीन दरवाजे उघडायचा प्रयत्न देखील करू शकतं. त्यामुळे मेंढपाळ या शेतकऱ्यांना विनंती आहे, नदी काठी किंवा त्या जवळच्या क्षेत्रामध्ये थोडं फिरणं कमी करा आणि पाऊस सुरू झाल्याच्या बरोबरच थोडं बाजूला टेकडाकडे येण्याचा प्रयत्न करा. पाणी वाहत असताना मेंढ्या अचानक घालू नका किंवा थोडं पाणी दिसते यायला थोडं वेळ लागेल असं काही नाहीये. आता प्रशासन सुद्धा धरणं भरलेले आहेत आणि येणाऱ्या सायक्लॉनिक सिस्टमचा पाऊस मोठा आहे असं सगळ्यांनी पण जाहीर केलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी अपवाद उघडू शकतात. आणि ही माहिती दूध उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा आहे, जे काही चारा पाणी आणायचा आहे तो लवकर आणून घेऊ शकता. ठीक आहे. आणि हा पाऊस अलर्टच्या बाबतीत जर आपण पाहिला ना तर अलर्ट याच्यामध्ये खूप आहे. दक्षिण सोलापूर, लातूर, बीड जिल्ह्यातही उद्या अलर्ट येत आहे. पण उद्यापेक्षा 27 तारीख थोडी गांभीर्याने घ्यावी लागणार आहे. उद्या कर्नाटकमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पावसाचा मजल आहे. 27 तारीख सुद्धा कर्नाटकसाठी मोठी असणार आहे. तर येणाऱ्या 27 तारखेचा ह्या भाग कसा आहे मी सगळ्यांच्या कमेंट घेतोय, चिंता करू नका. तर 27 तारखेला सर्वाधिक जास्त फटका जो आहे तो धाराशिव, सोलापूर, लातूर, बीड जिल्हा. ठीक आहे. पुन्हा हेच जिल्हे पावसाच्या रडारवरती येत आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजी घेणं साहजिकच आहे. यावेळी नंदुरबार जिल्ह्यांना 28 किंवा 29 तारखेला पाणीच पाणी होईल अशी परिस्थिती आहे आणि या काळात सुद्धा 27ला हा पाणी तिथे मजल मारणार आहे, पण पहिल्या दिवशी यांना नाराज करणार आहे. मित्रांनो, एक गंमत आहे, महाराष्ट्रात सर्व जिल्हे खूप परेशान आहे पावसाने, फक्त नंदुरबार जिल्ह्यामध्ये मला अजूनही मॅसेज येतात, फोन येतात, तिथे पाणी प्यायला सुद्धा अजूनही पाऊस तितका चांगल्या प्रमाणात झाला नाहीये.
त्यामुळे यावेळेस त्यांना पाऊस होणार आहे. त्या बाबतीत पावसाची मजल देखील सांगितली, कारण की गुजरातच्या अनेक भागामध्ये ढगफुटीची सदृश्य परिस्थिती इथे निर्माण होणार आहे. त्यामुळे साहजिकच त्याचा नंदुरबारकरांना फायदा देखील होऊ शकतो. तर आता 1 तारीख अशी आहे, समजून घ्या. 27 तारखेला अकोला, अमरावतीच्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टीचे इशारे आहेत. त्यामध्ये चंद्रपूर, नांदेड, हिंगोलीचा पण समावेश आहे. 27 तारखेला लातूरचा पण समावेश आहे, बीड जिल्ह्याचा समावेश आहे, जालना आहे आणि अहिल्यानगर सुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे. यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचे धोके, कडाष्टी परिसर परत रेड अलर्टच्या एरियामध्ये 27 तारखेला येतोय. त्यामुळे काळजी घेणं तुम्हाला गरजेचं आहे. मित्रांनो, एक विनंती पण करतोय, दररोज आपला लाईव्ह जो आहे तो दररोज 7:30ला असणार आहे. तुमचे मुद्द्याचे प्रश्न घेऊन येत चला आणि बाकी मी माहिती सांगतो त्याच्यावरती तुम्ही समजून घेत चला. 100 आता 700 ते 800 लोकांचे लाईव्ह आहे, त्यांच्या कमेंट घेणं सगळ्यांचे शक्य नाही, पण सांगतो त्याकडे थोडं फोकस करा. तर आता बघा, समजून घ्या, 28 ही सर्वदूर व्याप्तीची आहे. काहींना थोडं लवकर घेईल, काहींना थोडं उशीर घेईल, पण आहेच. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र करणार, मराठवाडा आणि खानदेशच्या सगळ्या भागांना तो पाऊस 27ला सुद्धा आहे. आता यापेक्षाही मोठी तारीख जी आहे ती 28 तारीख आहे. तर 28 तारखेबद्दल जाणून घ्या. 28 तारखेला कोल्हापूरसह मुंबईला अतिवृष्टीचा इशारा आहे. मुंबईची सर्वाधिक जास्त धावपळ ह्या 28 आणि 29 तारखेला होणार आहे. कोकण किनारपट्टी मुंबईमध्ये अलर्ट असेल. जी परिस्थिती मराठवाड्यामध्ये झाली, जी परिस्थिती पश्चिम महाराष्ट्राच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा बीडमध्ये अनेक ठिकाणी झाली, ती मुंबईच्या बाबतीत सुद्धा होणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे यांना रेड अलर्ट, येलो अलर्टचे दोन्हीचे लक्षणं हे 27 तारखेनंतर 28 तारखेला आहेत. कोल्हापूरला देखील ती लक्षणं आहेत. लातूर, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा रेड अलर्ट 28 तारखेला आहे. त्यानंतर अकोला, अमरावती देखील रेड अलर्ट आहे. बुलढाण्याच्या अनेक भागांमध्ये ह्यावेळी सुद्धा रेड अलर्टचं प्रमाण कमी आहे, पण पावसाचा धोका मात्र तुम्हाला आहेच. नाशिक जिल्ह्याला ह्यावेळी 29 तारीख भारी पडणार आहे. नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागात 29 तारखेला धोका जास्त असणार आहे. तर मित्रांनो, 28 तारीख अकोला, अमरावती, वाशिम जिल्ह्याला रेड अलर्ट देणारे आहे. हिंगोलीचा समावेश आहे. नांदेडच्या किनवट, हदगाव, उमरगा, यवतमाळच्या सर्व तालुक्यांना रेड अलर्टचा धोका हा 28 तारखेला असणार आहे. मित्रांनो, भोकरदन, जाफराबाद, ठीक आहे, बोदवड, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, देऊळगावराजा, त्यानंतर मेहकर, खामगाव या भागांना अतिवृष्टीची तारीख 28 आहे, पण मध्यरात्रीची वेळ यावेळेस असू शकते किंवा पहाटेपर्यंत 10-12 घंट्याचा फरक पडतोय मित्रांनो अंदाजामध्ये, पण तुम्हाला तो अलर्ट दिलेला सुद्धा ठीकठाक असतो. जालन्यामध्ये रेड अलर्ट सुद्धा 28 तारखेच्या दिवसभरात कोणत्याही क्षणी असणार आहे. हिंगोलीकरांना मात्र प्रचंड या दिवशी अतिवृष्टीचा धोका संभाव्य शक्यता राहू शकतो. बाकी माझा अंदाज तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ज्यांना सतर्क राहायचं त्यांनी सतर्क राहा, पुराच्या पाण्यापासून अलर्टमध्ये राहा. आणि विषय असा आहे, हिंगोलीकरांना मी मागच्या वेळी सुद्धा सांगितलंय, या दिवशी शाळेत मुलं नाही पाठवले तरी चालतील. तुमच्या माहितीसुद्धा सांगतो तुम्हाला, प्रशासनाकडनं ती मेसेज सुद्धा उद्या परवा दिवशी येऊन जातील, कारण की 28 तारीख खूप खतरनाक आपल्या नांदेडकरांना, यवतमाळकरांना आणि हिंगोली बरोबरच वाशिम वगैरे भागांना सुद्धा आहे. तर आता सरळ सरळ 29 तारखेबद्दल बोलूयात.
29 तारखेला परत रिटर्न म्हणजे सांगायचं म्हणजे सकाळच्या पारी किंवा मध्यरात्री मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सेम कंडिशनमध्ये धुळे, जळगाव, पुणे परिसर, पुण्याच्या अनेक भागांचा पाणी प्रश्न हा मिटलेला आहे. पण काही जणांना अजूनही विहिरी अशा तुडुंब भरलेल्या पाहिजेत. काही जणांमध्ये आम्ही ढगफुटीला खिशात घेऊन फिरतोय असे काही चुकीचे कमेंट करणार आहे. ते म्हणतात ढगफुटीला आम्ही खिशात घेऊन फिरतोय, ज्या दिवशी येईल ना वेळ त्या दिवशी ढगफुटी तुला खिशात घेऊन फिरून घेऊन जाईल, अशी परिस्थिती या पावसाची असते. त्यामुळे पावसासोबत मजाक करू नका किंवा यासोबत अलर्ट सोबत मजाक करू नका. ज्यावेळेस वेळ आपल्यावरती येईल ना, ज्यांच्यावरती वेळ आली त्यांना जाऊन विचारा, संसार उघड्यावरती पडले त्यांच्याबद्दल. त्यामुळे पुणेकर सुद्धा सांगतोय की 29 तारखेला पाऊस हा मोठा आहे, नाशिककरांना अलर्ट आहे. कांद्याची रोपं तुम्हाला टाकता येणार नाहीये, थोडं सतर्क राहा, घाई करू नका. आजचं रोप 4 दिवसांनी टाकलं तर काही बिघडत नाहीये. त्यामुळे कांद्याच्या रोपाचा सल्ला मी तुम्हाला 28 पर्यंत सांगितला नव्हता, त्यामुळे त्या तारखेपर्यंत तरी थांबा आणि त्यानंतरची परिस्थिती पाहून तुमच्या हिशोबाने नंतर 30 तारखेच्या पुढे टाकू शकता. तर बघा, पुणे, कोकण किनारपट्टी, सातारा, सांगलीसह अतिवृष्टीचे धोके हे 27 पासून पुढे सुरू होत आहेत आणि 28-29ला नंदुरबारकरांचा पाणी प्रश्न मिटू शकतो. आणि 28 तारीख मध्यरात्री किंवा 29 तारीख सकाळपर्यंत जाफराबादच्या बऱ्याच भागांना जे काही सोडलेले होते त्यांना ओढे नदी नाले वाहतील अशी परिस्थिती आवर्जून होणार आहे. हा शब्द तुम्हाला असेल. यावेळी मात्र तुम्ही सुटत नाही, जे तुमच्या भागातली इच्छा राहिली ना, पण गव्हाबरोबर किडे रगडतात तशी परिस्थिती आहे. म्हणजे अनेक शेतकऱ्यांना यामध्ये धोका देखील आहे. परिस्थिती खानदेशची 29 तारखेला अति तीव्र होण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे सुरत बरोबर नंदुरबारच्या देखील. नंदुरबार तुम्ही आतापर्यंत खूप सुखाने राहिला आहात, तरी तुम्ही मला टोमणे मारलेत. 29 तारखेचा पाऊस तुम्हाला झेलावा लागणार आहे. ठीक आहे, जी परिस्थिती आपण मराठवाड्यात पाहतो ना तिकडे तुमच्याकडे होऊ नये. अलर्टमध्ये राहा, थोडा विश्वास यावेळी ठेवा. तुमच्याकडे ती परिस्थिती संभाव्य शक्यतापेक्षाही जास्त आहे. एकदा कदाचित सायक्लॉनिक सिस्टम जर तिथे घुमलं, चक्रीवादळाचा प्रभाव जर तिथे टिकला, कारण की पश्चिम अरबी समुद्रामध्ये हाय प्रेशर आहे, हाय प्रेशरमुळे पुन्हा रिटर्न मान्सून महाराष्ट्रात दाखल होते. महाराष्ट्राचे हे कोपरे, हे कोकण किनारपट्टी, तुमचा नंदुरबार, नाशिक क्षेत्र जे काय आहे, छत्रपती संभाजीनगरचा वैजापूर, नांदगाव, मालेगाव जे काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सलग 3 दिवस रमतोय. 27, 28 आणि 29 हे 3 दिवस तिथून हलत नाहीये. सकाळी उघडल्यासारखं वाटेल पण संध्याकाळी तो येईलच, अशी परिस्थिती तुमच्या भागामध्ये आहे. आणि याच भागातल्या मेंढपाळांना माझा सल्ला असेल की 3 दिवस तुम्ही जपा. एवढी भयंकर परिस्थिती या भागामध्ये निर्माण होते आणि तुम्हाला बाकी वेगळं सांगायची गरज नाही. ज्यावेळेस मी असे शब्द देतोय ना त्यावेळेस तुमच्यासाठी माझी काळजी व्यक्त होते, कारण की आता फक्त निमित्त लागतं धरणातून पाणी सोडायला. आभाळ आलं की आता प्रशासन पाणी सोडायला लागलंय. त्यामुळे बरेचसे महिला, बरेचसे नदी नाले काठे असणाऱ्या घरांना तो अलर्ट आहे. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी, लातूर जिल्ह्यांना ह्या 3 दिवसात 3 दिवस अलर्टवरती आहे. आणि हिंगोली ते नांदेड पट्टा पुन्हा पावसाच्या टार्गेटवरती स्पष्ट मॉडेलनुसार दिसतोय.
ठीक आहे, तर आता बुलढाणा जिल्हा तुम्हाला धरसोड धरसोड बरीच आहे, पण पाऊस तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आहे, त्यामुळे अलर्टवरती तुम्ही सुद्धा राहा. आता मला तुमच्या कमेंट्स घ्यायच्या, कमेंट घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यांना विनंती आहे, मी छोट्या छोट्या रील्स पण टाकतोय, पण मला तुमचा त्या रील्सच्या खाली तुम्ही जिल्ह्याची नावं टाकत नाहीये. कुठे काय भीती आहे, मेंढपाळ असतील, दूध उत्पादक शेतकरी असतील, जे काही चारा वगैरे आणतात ना, एकदा चारा सकाळी सकाळी आणून घ्या. पहिल्या दिवशी जोर कमी आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे जनावरांचा जो काही चारा आणताय ना तो उद्याच्या दिवस थोडा जोर कमी, दुपारी 2च्या आतमध्ये चारा आणून घ्या. भिजत जा पावसामध्ये, पण आणून घ्या आणि ती ठेवा, कारण की 27-28 खूप अलर्टमध्ये आहे. तुम्ही पावसात परत येणार घेत जातात, ते नकोय, वाहून गेले वगैरे झाले तरी रिकामे काम होतील. आता कमेंट घेऊयात. नक्कीच धन्यवाद लहू चव्हाण सर. आणि एक विनंती परत करतोय, मी अंबड येथे दिनांक 3 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या साठी येतो आहे. तिथे बच्चू कडूंच्या जे काही जाहीर सभा आहे त्या जाहीर सभेसाठी मी येतो आहे आणि लाखोच्या संख्येने सहभागी आहे. तशी मी रील देईल तुम्हाला, तो विषय वेगळा आहे. पण जर तुम्हाला त्यामध्ये काही राजकारण जरी वाटत असलं किंवा काही वेगळं वाटत असेल तसंही मला सांगा, मी पण तिथे येत आहे. पहिली एक संधी मिळते आपल्याला, मोठं स्टेज मिळते, त्या स्टेजवरून माझं ह्याच पद्धतीनं भाषण असणार आहे. जर त्या सभेमध्ये काही राजकारण मला आढळून जरी आलं तरी मी पुन्हा त्या सभेला जाणार नाहीये, त्यामुळे तुम्ही ती चिंता करू नका. लातूरकरांना, मेंढपाळांना सांगतोय मित्रा, तुम्हाला अलर्ट आहे 28ला, 27ला पण अलर्ट आहे लातूरकरांना. ठीक आहे, हे बघा पाऊस जरी कमी झालाय पण आता प्रशासन काय करायला, धरणाचे दरवाजे उघडायला लागले. हे तुम्हाला गाफील लावू नका. तुम्ही म्हणता आज बुरबुरच झाली, असं काही नाही. प्रशासनाने काय केले, उद्या येणाऱ्या पावसासाठी आज तळरी कामं करायला सुरुवात केली. हा धोका तुम्हाला, हा अंदाज तुम्हाला लागायला पाहिजे. तुम्ही पाऊस पडल्यास सतर्क होता, पाऊस पडल्यास सतर्क होऊ नका, तो आधीच सतर्क राहा. मेंढपाळांना 27 आणि 28 अलर्टवरती आहे. 29 तारखेनंतर थोडं कमी होऊन जाईल दुपारनंतर. 30 तारखेला म्हणजे कोणाला सांगितलंय, पूर्व विदर्भाला. तुम्ही म्हणता पश्चिम महाराष्ट्राला कमी सांगितलं, पश्चिम महाराष्ट्राला 29लाही पाऊस आहे, नाशिक वगैरे भाग, खानदेश वगैरे भाग. पण जे काही लातूर नांदेडकर जे आहेत त्यांना 30 तारीख, 1 तारीख आणि 2 तारखेपर्यंत थोडी चांगल्या पद्धतीनं टेन्शन मुक्त असणारी संधी आहे. पण याच्यामध्ये 10-20% भागात तो पाऊस पडत असतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. बीड कडाष्टीला दुपारपर्यंत पाऊस येईल खोटे सर, दीपक खोटे सर. आणि 27-28ला अलर्ट्स आहेत तिथे. परंतु सोयाबीन काढायला उघाड कधी? केदार सर तुम्हाला 2 दिवस उघाड होती, केदार भोसले सर, आणि तुम्ही त्याचं संधीचं सोनं केलं नाही. पण एक विनंती देते तुम्हाला, एक मला तुमच्या भागाची माहिती मला सगळी माहिती आहे. तुमचे शेत चिबडले, शेतामध्ये पाणी, सोयाबीन काढायची कधी? तर मित्रांनो 8 दिवसाची संधी नाही. जेणे कुणी 8 दिवसाची संधी किंवा 10 दिवसाची उघाड सांगितली असेल ना, त्याला ठाम राहायला सांगा फक्त. आता इथून पुढे तशी संधी नाही, गाफील राहू नका. जसं जमल तसं घरात आणायचा प्रयत्न करा. कुठेतरी थोडंफार मजूर शिल्लक लागतीलच आणि मजुरांनी पण यावेळी थोडी मजुरी कमी घ्या, पण यांना शेतकऱ्यांना सतर्क सहकार्य करा. माझा नंबर फेसबुकच्या प्रोफाईलमध्ये आहे, तो लागणार पण नाही, कारण की शेतकऱ्यांना सगळ्यांना नंबर व्हायरल झालाय. नुसते कॉल झाले, आता लाईव्ह घेता 100 कॉल येऊन गेलेत.
बोला, प्रत्येकांच्या कमेंट घेतोय मी. परत तुम्हाला उघाड मिळेल परतूरकरांना दिनांक 30 पासून 2-3 दिवस. जिंतूर तालुक्यात देखील गणेश बारवकर सर मोठी संधी नाहीये, पण अलर्ट मात्र मोठे आहेत. 28 तारखेला 27 तारखेला मोठे अलर्ट आहे. 26 तारखेला सुरुवात होते पाऊस. आजही तुरळक ठिकाणी ते पाऊस झाला आहे. हिंगोलीला सोयाबीन काढण्याची संधी दिनांक 30 तारखेला मिळू शकते. प्रमोद चावल सर, तुमच्या भागाचं तालुक्याचं नाव मला माहीत नाहीये, त्यामुळे तुमची संधी कधी सांगू मी? मित्रांनो, तुम्ही समजून का घेत नाही? प्रत्येक मेसेजमध्ये तुमचा तालुका वगैरे टाकलं जा. जे रेग्युलर लाईव्ह येतात ते 2-4 जण ओळखीचे झालेत म्हणून त्यांच्या बिना तालुक्याचं नाव माहीत झाले. तुमचाही मला पाठ होईल, पण तालुका वगैरे टाकीत जाणार. सिल्लोडला 26 तारखेला आहे मित्र. 27, 28 थोडी मोठी आहे, 28 थोडी जास्तच मोठी आहे, त्यामुळे सतर्क राहा आणि हसू नका. दिवसा पाऊस नाही आला, रात्री तो दणका देत असतो, त्यामुळे गाफील राहू नका. बरेच शेतकरी असे गाफील राहतात, बोलण्याकडे लक्ष असू द्या थोडं. आणि ह्या वर्षी मी तुमच्यासाठी तुमच्याच भाषेत तुम्हाला समजून सांगायला आलेलो आहे, नाहीतर 2-4 मॅप माझ्याकडे सगळी सर्व्हिस आहे, मोठा LED आहे, पण ते मॅप दाखवायचं नाही, एकूण टफ लाईन येते असं करते असं काही नाही. त्याच्यामध्ये गाफील तुम्ही राहू नये म्हणून ह्या भाषेत तुम्हाला समजून सांगतोय. पाऊस तर येणारच आहे. योगेश गोळे सर धन्यवाद. नक्कीच मी तुम्हाला रोज लाईव्हला येतोय आता 7:30 वाजता, सगळ्यांनी रोज लाईव्हला हजर राहा. नक्कीच. यंदाचा उन्हाळा देखील गारपिटीचा आहे बरं का मित्रांनो. यंदाचा साल पूर्ण संकटात आहे. जसा मे लागलाय का तसाच मे पर्यंत धोके आहेत, त्याबद्दलही आपण दिवाळीनंतर एक रिपोर्ट काढणार आहे, ज्यामुळे द्राक्ष बागायतदारांनी सुद्धा त्यांचं आणि माझं थोडंसं बोलणं होणार आहे त्यावेळेस. कारण काय होतंय, त्यांना गारपीटचा इशारा सांगा, ते म्हणते तुमच्यामुळे आमचे भाव पडले. मी त्यावेळेस ज्या भागांना त्रास होतोय अंदाजाचा ते जिल्हे पण त्यावेळेस उघडू आपण, जेणेकरून व्यापारी त्यांना त्रास देते असे. हिंगोलीला 26 तारखेला आहे मित्रा पाऊस, दुपारनंतर तर जास्त दुपार सकाळूनच आहे आणि आता सुद्धा रात्री 2-2:30 वाजता सुद्धा येणार आहे, मध्यरात्री 11-12 वाजता, म्हणजे जसे रात्री 12 वाजता 5-7 तासात येऊन जाईल तुम्हाला. नाही, मी राजकारणात येत नाही गोरमाळे सर, मी राजकारणाचा सहारा घेऊन मागणी करतोय कर्जमाफीची, जेणेकरून आपले जे काही शेतकरी आहेत आणि एक व्यासपीठ मिळतंय मला, जेणेकरून आपल्याला कधी एखादा मोठा मोर्चा काढायचं काम पडलं तर मला आमदार खासदारची गरज पडणार नाही. तुमचं सहकार्य गरजेचं आहे. आणि नेता कधी होतोय, तुमच्यासारखे लाखो लोक आले तरच नेता होते ना, ते नेता असं होऊ शकणं शक्यच नाही. वेळ आली ना सगळे आपलेच पोर विधानसभेला उभा करू एक वेळेस, अशी प्लॅनिंग पण चालू आहे. अमोल गायके सर, कायमचा असा जाईल असं वातावरणच दिसत नाही दिवाळीपर्यंत. तुम्हाला गाफील ठेवून उपयोग काय? डायरेक्टली तुम्हाला सांगतो 15 ऑक्टोबर पर्यंत पाऊस जाणार नाही असं त्यामध्ये दिसतच नाहीये. मी तुम्हाला एक बॅनर पण दाखवतो, आमची तयारी झाली 3 ऑक्टोबरची, तुम्हाला काय वाटतं त्याबद्दलही बोलू जा. किनगाव रोहिलागड उद्या सकाळी पहाटे कैलास मुके सर, हे आमच्या गावकरी आहेत आणि शिक्षक आहेत, आमचे गुरुवर्य.
हे पहा, हे बॅनर तुम्हाला उलटे दिसते की सोयीचं दिसत माहीत नाही, पण बच्चू कडू यांच्या जाहीर सभेला मी जातोय प्रमुख पाहुणे म्हणून. आपली हे आहे नियुक्ती आहे, तिथे माझं भाषण पण होणार आहे. अंबड तालुक्यातली लालवाडी म्हणून गाव आहे, तिथल्या आजूबाजूच्या किंवा घनसावंगी तालुक्यातील गेवराई पट्ट्यापासून बीड जिल्ह्यातून अनेक शेतकरी तिथे यायला पाहिजे. मी तुम्हाला एक रील पण देणार आहे, ॲड्रेस पण देणार आहे आणि आपला ताफा घनसावंगीतून निघणार आहे. तिकडनं कोणी येत असेल अंबड फाट्यापर्यंत तिथे पण आपला ताफा लावूया. ह्यावेळेस शेतकऱ्यांची ताकद मात्र दाखवायची आहे. चला अजून कमेंट. धाराशिव जिल्हा सुद्धा पाऊस अलर्ट आहे मित्रा, 27-28 सुद्धा अलर्ट आहे. बीड जिल्ह्याला उद्या कसं राहील? उद्या सकाळीच पाणी आहे जवारे सर, पहाटेच पाणी आहे. कदाचित तुमच्या गावाला थोडंसं 2 तास घेईल, पण 9-10च्याही आतमध्ये पाणी आहे. ठीक आहे. आता एक टफ लाईन निघली आहे, ज्याचं वाशिममध्ये कोणी काही कामं केले असतील, त्यानंतर रात्रीच्या वेळेला काही झाका पाकायचं राहिलं असेल, समजा कोणाचं सोयाबीन वगैरे अर्धवट झाकलं असेल त्यांनी झाकून घ्या, कारण की पूर्व विदर्भाकडून एक टफ लाईन सरकत येते. त्यामध्ये किनवट, हिंगोली, वाशिम ही संध्याकाळच्या वेळेला 1:30 वाजेपर्यंत पाऊस दाखल होते किंवा अर्धा तास उशिरा 2:30 वाजेपर्यंत तो दाखल होते. त्यामध्ये अकोला पण आहे, अकोल्याच्या दक्षिण भाग पण आहे, हिंगोली जिल्हा आहे, वाशिम आहे आणि तोच पाऊस सकाळी सकाळी जालन्याला येणार आहे, छत्रपती संभाजीनगरकडे येणार आहे. आज रात्री बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांना मलकापूर वगैरे सुद्धा पाऊस आहे. विजा चमकताना दिसतील तुम्हाला तासाभराने नक्कीच. परभणी जिल्ह्याला संधी तुम्हाला 30 तारखेला मिळू शकते. 30 तारखेपासून 2-3 दिवस मिळू शकते. पण तुम्हाला एक विनंती करतो, निसर्ग जसा आहे तसा मी तुम्हाला सांगणार आहे. 30 तारखेपासून संधी मिळणार आहे, पण त्याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला इकडनं ढगं चमकतील, ते धाक बी तसा देणार आहे. म्हणजे जनावराला आपण नाही का ते रट्टे देत, तसा धाक पण तुम्हाला आहे की ढग आलं की झाकून ठेव, अमुक काळ झाकून ठेव. म्हणजे यंदाची परिस्थिती शेतकऱ्यांची हालाकीची आहे, तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. ओला दुष्काळ आहे आपल्याला, ओल्या दुष्काळात कसे कामं करतायत ना तसे कामं करा. आणि मी मजुरांना पण आव्हान करतोय, शेतकऱ्यांना ह्यावेळी पैशाकडे नका पाहू, त्यांच्या कष्टाकडे पहा. तो वाचला तर उद्या पुढच्या वर्षी तुम्हाला मजूर मिळेल. ठीक आहे, त्यांना सहकार्य करा. श्रीगोंदा, अहिल्यानगर उद्या दुपारपर्यंत पाऊस दाखल होते आपल्या भागामध्ये. कदाचित सकाळीच पाऊस दाखल होऊ शकतो, स्पीड जर जास्त राहिली, पण आहेच 11-12 वाजेपर्यंत आपल्याकडे. माजलगावला सुद्धा महामुनी सर आज पहाटेपर्यंत कोणत्याही टायमिंगला जनावर आतमध्ये बांधून ठेवा गोठ्यामध्ये. पहाटच्या वेळेला तो पाऊस येऊ शकतो, 2:30 वाजता म्हणा, 3 वाजता म्हणा, 5 वाजता म्हणा. संध्याकाळची टायमिंग नाही सांगता येत, कारण की सायक्लोनिक सिस्टीमचं बाष्प आहे, कोणत्याही स्पीडने येऊ शकतं. आमच्याही पलीकडे तो फास्ट आहे. पंढरपूरला पाऊस नाही, मला कमाल वाटायला लागली, पण चिंता करू नका, 28-29ला पाणी भरपूर येईल. पाऊस गेला नाही मित्रा, पाऊस अजूनही गेला नाही. पावसाची हाव करू नका, जेवढी हाव कराल ना तेवढा तो पाऊस वाईट पडतोय. जिथे थेंब नव्हता थेंब, तिथे अतिवृष्टी झाली यावर्षी. आणि एक महिनापूर्वीच दुष्काळ, ओला दुष्काळ सांगितला होता, 1 ते 1.5 महिना झालाय. तुम्ही माझ्या युट्यूबला कधी गेले ना त्या गोष्टी तुम्हाला समजून जातील.
तर जाता जाता एवढं सांगतो परत एकदा की मित्रांनो, मराठवाड्याची आणि पश्चिम महाराष्ट्र संधी उद्यापासून संपते. खानदेशकरांची संधी ही उद्याच्या दिवस का होईना थोडीफार मिळू शकते, पण रात्रीच्या वेळेपर्यंत ते पाऊस आहे. नंदुरबारकरांनो, तुमची वेळ आता वाट पाहण्याची संपते. तुम्हाला 30 तारखेच्या आतमध्येच पाणीच पाणी होऊन जाईल. त्यामध्ये 28 आणि 29 तारीख तुमच्यासाठी मोठी आहे. वैजापूर येवला तुमचा अंदाज व्यवस्थित सांगत नाही का? नाशिक येवल्याला 28 आणि 29 तारीख अतिवृष्टीचा इशारा आहे, त्यात 27 तारीखचा पण समावेश आहे. मग आता 26 तारीख कशी बघा, नांदगाव, येवला, निफाड वगैरे परिसरामध्ये तिथे सुरुवातीला जसा पाऊस येतो ना पहिल्या दिवसात तशा पद्धतीचा पाऊस आहे. भाग बदलत तिकडे पडेल तिकडे पडेल, जोरदार दमदार अशा सगळ्या स्वरूपाचा आहे. पण 28 आणि 29ला मोठा अलर्ट आहे. आजूबाजूला कोणी मेंढपाळ असतील यांना देखील विनंती आहे की तो सतर्क राहावा. आणि तुम्हाला मुंबईमध्ये अतिवृष्टीचा इशारा आहे, नाशिकमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. पण जे काही आपल्या रोडवरती गरीब लोक, भिकारी लोक राहत आहेत ना, त्यांना अलर्ट तुम्ही सुद्धा करायचं. कुणाचा जीव गेल्याच्या नंतर त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यामध्ये जेवढा अर्थ नाही ना, त्याला आधी सतर्क करण्यात अर्थ असतो. आणि विषय असा आहे बघा, एक होत असाल शेतकरी मित्रांनो, त्याचं व्यासपीठ पण आपण तयार करूयात. आणि ज्यांना कुणाला कार्यक्रम ज्यांनी कोणी ठेवलेत माझे, त्यांना एक विनंती आहे, सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरेल एवढी माझी ऐपत नाहीये, त्यामुळे मी इतक्याही लांबपर्यंत येऊ शकत नाहीये. ठीक आहे, आज नाशिकला कार्यक्रम होता, तिथे नंतर अहिल्यानगरला पण कार्यक्रम होता. प्रत्येक जिल्ह्याला फिरायचं म्हणलं की 5-6 हजाराचं डिझेल लागतं मित्रांनो. माझी एवढी ऐपत नाही, मी जे सोडू सोडू. आणि हे जे काय आपल्याला सोशल मीडियाकडनं 10-5 हजार मिळतात ते पूर्ण ह्या मॉडेलवरती जात आहेत. आणि इंटरनेटचा खर्च आहे बघा, तुम्ही पाहू शकता, जिओ फायबर लावले 1200 रुपये, याला पण महिना जातोय, पैसा हातात टिकत नाही. जी माहिती सांगते तुम्हाला इथूनच सांगू द्या, मला फिरण्याचा सल्ला देऊ नका. मनमाड नाशिक कधी आहे तो उद्याच तुमच्याकडे पाहू शकतोय मित्रा. मनमाड नाशिकला उद्या थोडाफार किंवा कमी अधिक पडेल, पण 27, 28, 29ला अलर्ट आहे. 3 दिवस अलर्ट आहे तुम्हाला. परमनंट उघडीप सध्या नाही आहे, 30 तारखेपासून थोडी उघडीप मिळेल 3 दिवसासाठी. मी तुम्हाला मागेही म्हणतोय की 3 दिवस 2 दिवस अशा पद्धतीची उघडीप आहे. जय शिवराय मित्रांनो, एक रील पण देऊया तुम्हाला या संदर्भात छोटीशी. केजला पण आहे शरीफ शेख सर, दामोदर आनंदे आमचे शेजारी आहेत. आपल्या भागात पहाटे पाणी आहे, सतर्क राहा. पहिला दिवस अलर्टच्या बाबतीत कमकुवत आहे. तर अलर्टच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता आज चंद्रपूरला, वर्ध्याला अलर्ट्स आहेत, काही ठिकाणी ढगफुटीसारखा मध्यम ते जोरदार होईल. व्याप्ती सर्वदूरची नाहीये, पण पाऊस इथून पुढे परत खतरनाक आहे 3 दिवस, ते तुम्हाला मागे पण सांगितलेलं होतं. तर जय शिवराय मित्रांनो, लाईव्हची वेळ संपलेली आहे. 8:30 वाजता यूट्यूबला आपला अकाउंट आहे. यूट्यूबला अकाउंट यासाठी म्हणतोय की तिथे आपल्याला काय झालंय की यूट्यूबला सरळ सरळ कमेंट जरा चांगल्या व्यवस्थित दिसत आहेत, त्यामुळे तिथे तोडकर हवामान अंदाज नावाने अकाउंट आहे, तिथे सुद्धा आपले फॉलोअर्स 86,000 झाले. म्हणजे एवढी स्पीड आली आहे त्याला जूनपासून की आपण 1-1 लाखाचा टप्पा प्रत्येक सोशल मीडियाचा पूर्ण करतोय. भोकरदन तालुक्यालाही 28 आणि 29 तारीख आहे, समजून घ्या पाऊस तुम्हालाही आहे. 28ला आणि 29ला बऱ्याच ठिकाणी नदी नाले वाहतील अशी परिस्थिती आहे.
माझ्या चाटला उत्तर द्या. प्रकाश ढगे सर म्हणतायत तुमचा तालुका कोणता हे समजलंच नाही. कमेंटमध्ये केलं असतं तर समजून गेलं असतं. इशाक सर म्हणतात सर शेतकरी संपला. शेतकरी संपेल याची अपेक्षा ठेवू नका. शेतकरी कधीच संपत नाहीये. शेतकरी फक्त एकीमुळे तो कमी झालेला आहे, बाकी काही नाही. तर मित्रांनो, लाईव्हची वेळ संपली. जय शिवराय, धन्यवाद.